ओंकार साखर कारखाना युनिट नंबर 2 निलंगाची तोडणी वाहतूक करार पूर्ण. ठेकेदाराच्या खात्यावर ॲडव्हान्सचा पहिला हप्ता जमा. चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांची माहिती. निलंगा तालुक्यातील अंबुलगा बुद्रुक येथील डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साखर लिमिटेड लीच ओंकार साखर कारखाना युनिट नंबर 2 या कारखान्याने वाहतुकीचे करार पूर्ण केले असून स्थानिक व बाहेरील तोडणी वाहतूकदार यांच्या खात्यावर हंगाम 2025-2026च्या हंगामासाठी ॲडव्हान्सचा पहिला हप्ता जमा केला आहे. अंबुलगा बुद्रुक, तालुका निलंगा येथील शिवाजीराव पाटील निलंगेकर साखर कारखान्याने दोन गळीत हंगाम अतिशय यशस्वीपणे पूर्ण केले असून तिसऱ्या गळीत हंगामाची तयारी सुरू केली आहे. सन 2025-2026 हंगामाची तयारी कारखाना प्रशासनाकडून सुरू आहे. सध्या वाहतूक ठेकेदाराचे करार करणे सुरू असून कारखाना कार्यक्षेत्रातील व कारखान्याबाहेरील ऊस वाहतूक वाहनाचे बैलगाड्यांच्या कराराची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. ज्या वाहतूक ठेकेदारांनी या कारखान्यासोबत करार केलेले आहेत, अशा ठेकेदारांच्या बँक खात्यांवर पहिला ॲडव्हान्सचा हप्ता जमा करण्यात आला आहे. येत्या हंगामासाठी लागणारी तोडणी वाहतूक यंत्रणा ही सक्षम करारबद्ध प्रक्रिया पूर्ण झाली असून यामुळे यंदाच्या हंगामात उच्चांकी गाळप होईल, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांनी दिली. अंबुलगा साखर कारखान्याने मागील हंगामात 2024-2025 मधील ऊस बिले, तोडणी वाहतुकीची सर्व बिले वेळेत अदा केली आहेत. तसेच पुढील हंगाम 2025-2026ची स्थानिक व बाहेरील तोडणी वाहतूक यंत्रणेचे ॲडव्हान्स पहिला हप्ता वेळेवर दिल्यामुळे तोडणी मजूर, वाहतूकदार व शेतकरी यांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर, मुख्य शेतकरी अधिकारी, ऊस पुरवठा, chief accountant, chief engineer, chief chemist अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.